Kolhapur जिल्ह्यात मागील दीड महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. कोबी, फ्लावर, वांगी आणि पालेभाज्यांची वाढ खुंटल्यानं या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यातून लाखो रुपयांचा तोटा शेतकऱ्यांच्या माथी बसलाय. उत्पादनात मोठी घट झाल्यानं बाजारात भाजीपाल्यांचे दर वाढण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी नियमित पिकांबरोबरच भाजीपाल्याची लागवडही मोठ्या प्रमाणात करतात. एप्रिल महिन्यात कोबी, फ्लावर, वांगी आणि पालेभाज्यांची लागवड करण्यात आली होती. ही चार महिन्यांची पिकं असून दोन महिन्यानंतर उत्पादनाला सुरुवात होते. मात्र यंदा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू झालेला पाऊस अजूनही सुरूच आहे. वेळेत दाखल झालेल्या मान्सूनसह वळीव पावसामुळं कोबी, फ्लॉवर, वांगीसारखी पिकं शेतातच सडली आहेत. या पावसामुळं भाजीपाला कुजून गेलाय, काहींची वाढ खुंटली आहे. परिणामी या पिकांचा हंगाम वाया गेलाय. काही शेतकऱ्यांनी तर ही पिकं बांधावर फेकून दिली आहेत. नेमक्या काढणीच्या वेळेत पाऊस कोसळत असल्यानं हाती काहीच न लागल्याची खंत मौजे सांगाव इथल्या शेतकऱ्यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
मी फ्लावर जवळजवळ सव्वा एकरात एकोणीस हजार काडी लावली होती. त्याच्यानंतर जून मे जून एंडला फ्लावर बा मार्केटला यायसाठी म्हणून लावलेला होता. उन्हाळा सगळी दुट्टी करून देखील ते पावसाळा मे महिन्यापर्यंत पाऊस चालू झाला, पंधरा मेपासनं ते आज तागायत पाऊस चालू असल्यामुळं संपूर्ण फ्लावर कंप्लीट नासधूस झाला, आला नाही आणि त्याच्यामुळे ते संपूर्ण सरीत उपडून टाकला आणि परत आत्ता ज्येष्ठ आठ दिवसापूर्वी लावलेला आहे.
पावसामुळं कोबी, फ्लावर, वांगी यांचं पूर्ण नुकसान झालंय. पिकं हातात येण्याच्या वेळेस पाऊस आला आणि सर्व काही वाया गेलं. आता पुन्हा दुबार लागवड करत आहोत, परंतु ही लागवड सुद्धा यशस्वी होईल की नाही ही भीती आहे, असंही त्यांनी नमूद केलं. नुकसान सहन करत अनेक शेतकऱ्यांनी पुन्हा दुबार रोपांची लागवड केली आहे. मात्र पावसाची अनिश्चितता लक्षात घेता दुसऱ्या हंगामाचंही गणित बिघडणार नाही ना, अशी धास्ती आता शेतकऱ्यांना सतावतीये.